अच्छा, दोघी जणी मिळून धंदा करता, कारण तुमचा हा शाळेचा उद्देशच हा आहे की विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न करत असताना, जीवनामध्ये पुढे चालत असताना व्यवसाय कसा करावा, व्यवसायामध्ये नफा तोटा कसा कमावा, व्यवसायामध्ये कसं वागावं, त्या अनुषंगानं तुमचा हा आनंद नगरीचा कार्यक्रम आहे. तर चांगला धंदा झाला का? बिझनेस चांगला झाला आहे का? हां, आनंदी आहात का? हां, ठीक आहे. तू आज आनंद नगरीत सावित्रीबाई फुले विद्यालयात तू विद्यार्थिनी आहेस. तू हा वडापाव विकतेस, काय सांगशील? हं? तुला आता तुझे वडापावचे दुकान लावायचं, स्टॉल लावलास तू, त्या संदर्भात तू काय सांगशील? किती रुपयाचा धंदा झाला, कसा झाला, काय झाला आणि तुला याच्यातून काय शिकायला मिळालं?
मी टोटल नाही का 450 रुपये सामान आणलं होतं.
अच्छा, इकडं पहा, इकडं पहा. हां.
मी सकाळी 9:30 वाजता आलते आणि मी सगळं सामान वगैरे आणलं होतं. माझे वडापाव पहिलं 75.5 विकले, आत्ता पप्पाने डबल 25 आणले, असे मी 100 वडापाव विकले, म्हणजे माझं टोटल 1000 रुपयाचं झालं.
क्या बात! तुझं नाव काय?
माझं नाव अंजली अंकुश आवटे.
असं आहे का? म्हणजे धंदा छान झालास, भविष्यात तू चांगली बिझनेसमॅन बनू शकतेस. हं? नक्कीच तुझ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा बाळा. तू काय सांगशील? ए बाळा, इकडे तू, ये इकडे, इकडे. काय सांगशील तू? मंचुरियन खाल्लंय का? किती रुपयाचं मंचुरियन खाल्लं? 10 रुपयाचं मंचुरियन खाल्लं. हं? तर आनंद वाटला का इतर ठिकाणच्या खाण्यात आणि इथलच्या खाण्यात, म्हणजे शाळेतल्या शाळेत असल्यामुळं, परत तुझे गुरुजन वर्ग असल्यामुळं आणि सगळ्या मैत्रिणीच्या सोबत खायला सहवास लाभल्यामुळे तुला काय वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलंय का? पुढच्या वर्षी तू स्टॉल टाकशील का? हां, तुझं पूर्ण नाव काय?
माझे नाव पूजा संतोष.
हां, पूजा संतोष जाधव का? पूजा, तू SK news Maharashtra express या
मी आज वडापाव आणि पॅटीसची दुकान टाकली होती. मला खूप खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं.
म्हणून त्याचा आनंदात हसतीस तू. छान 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 छान. हे आपण हे काय तुझं दुकान टाकलं ना तू? हा, किती रुपयाचं सामान आणलं होतं? काय झालं?
5.
असं है का? अच्छा धंधा हुआ क्या? हाँ? अच्छा है, ये खप जाएंगे आप सब माल? हाँ? ऐसा है क्या? कितने रुपए का धंधा हो गया?
मध्ये लागले.
हाँ? निकाले नहीं, गिने नहीं, जेब में रखे वाले हैं। हैं? ठीक है, बाद में गिनेंगे, मैं भी गिनने को आऊँगा, चलेंगे ना? क्या अपन पार्टनरशिप में करने का धंधा है? नहीं, ठीक है, कोई बात नहीं, तू अकेला कर, कोई दिक्कत नहीं. हा, सर बोला, काय सांगाल तुम्ही? आज आनंद नगरी टाकली आणि आमच्या SK news Maharashtra.